गुजरातच्या राजकोटमधील गेम झोनमधल्या आगीमध्ये अठ्ठावीस जणांचा मृत्यू झालाय आणि या मृतांमध्ये बारा मुलांचा समावेश आहे. पंचवीस पेक्षा अधिक जणांना सुरक्षित बाहेर काढलं गेलेलं आहे आणि अवघ्या अर्ध्या मिनिटात ही आग पसरली अशी माहिती कळतेय. मात्र याच्यामध्ये अठ्ठावीस जणांचा होरपळून मृत्यू झालाय आणि याच्यामध्ये बारा मुलांचा समावेश आहे. गेम झोनमध्ये ही आग लागलेली आहे गुजरातच्या राजकोटमध्ये आणि पंचवीस पेक्षा अधिक जणांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलंय. अवघ्या अर्ध्या मिनिटात ही आग पसरली असं सांगितलं जात आहे. प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांच्याकडून अपडेट्स घेऊया. रिद्धेश, सध्या तिथे नेमकी काय परिस्थिती आहे? सगळी परिस्थिती नियंत्रणात आली आहे का?
नक्कीच आपण पाहिलं तर गुजरातमधील टीआरपी गेमिंग झोनमध्ये काल संध्याकाळी चार साडेचारच्या दरम्यान भीषण आग लागली. या घटनेत जवळपास अठ्ठावीस जणांना जीव गमवावा लागला. त्यात बारा हे ते चिमुकले देखील समावेश आहे. अग्निशामक दलांनी आगीवर नियंत्रण मिळवले तर या दुर्घटनेचा बचाव कार्य सुरू असताना ही माहिती पोलिसांनी दिली की एवढ्या जणांचा या संपूर्ण घटनेत मृत्यू झाला.
हम्म.
महत्वाचं म्हणजे युवराज सिंग सोलंकी व्यक्तीच्या नावावर हा गेमिंग झोन असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान दरम्यान गुजरातच्या गृहमंत्र्यांनी या संपूर्ण प्रकरणी एस I T चौकशीचा आदेश दिला आहे आणि या प्रकरणी गेमिंग झोनचे ऍडमिनिस्ट्रेटर आणि मॅनेजर यांना देखील अटक करण्यात आलं आहे. तसंच या प्रकरणी गेमिंग झोन संबंधित सर्वांना सर्वांची चौकशी देखील होणार आहे. महत्वाचं म्हणजे या घटनेनंतर शहरातील सर्व गेमिंग झोनवरती तपासणीचा ते आदेश देण्यात आला आहे की त्यांनी अग्निशमन दलाचे जे नियमाचं उल्लंघन केलं आहे की नाही आणि जर केलं असेल तर त्यांच्यावरती कडक काय कारवाई करण्याचा आदेश देखील राज्याच्या डी I G यांनी दिला आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरं, या सगळ्या घटनेमधून ज्यांना कुणाला सुरक्षितपणे बाहेर काढलं गेलं त्यांच्या प्रकृतीविषयीचे काही अपडेट्स आहेत का? त्यांच्यावर उपचार सुरू झालेत का?
नक्कीच आपण पाहिलं तर जशी ही घटना घडली त्या घटना घडल्याच्या काही मिनिटांतच त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे आणि अनेकांची जी प्रकृती आहे ती स्थिर आहे. मात्र आपण पाहिलं ही घटना एवढी गंभीर होती की या घटनेमध्ये जवळपास अठ्ठावीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यात काही चिमुकल्यांचा देखील समावेश आहे आणि काही चिमुकले यांची देखील प्रकृती ही सध्या तरी गंभीर असल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यांच्यावर देखील जवळच्या रुग्णालयामध्ये तो त्याचा संपूर्ण तो उपचार आहे तो युद्ध पातळीवरती सुरू आहे.
हम्म. हम्म.
रिद्धी,
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये रिद्धेश, अग्निशमन दलाकडून जी एन ओ सी मिळणं अपेक्षित असतं ती गेम झोनला दिली गेली नव्हती का?
नक्कीच या संदर्भात अद्याप माहिती कुठली समोर आली नाही. या संदर्भात संपूर्ण जो तपास आहे तो अग्निशामक दल तसंच स्थानिक पोलिसांकडून सुरू आहे. मात्र महत्वाचं म्हणजे या घटनेनंतर पाहिलं तर संपूर्ण जे गुजरातमध्ये जे गेमिंग झोन आहे त्या गेमिंग झोनच्या अग्निशामक दलांची परवानगी आहे की नाही, त्या अग्निशामक दलाचे जे ते सर्व नियम आहेत त्याचं उल्लंघन करणार की नाही, या संपूर्ण गोष्टीचा तपास हा राज्याच्या डी I G यांनी सर्व पोलिसांना दिला आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसांचा जो गुजरात पोलिसांचा जो पुढील तपास आहे, जो पुढील चौकशी आहे, जे गेमिंग झोनमध्ये अग्निशामक दलाचे सर्व जे जे सर्व इक्विपमेंट असतात ते आहे की नाही, सर्व गोष्टीचा तपास हा सध्या तरी गुजरात पोलिसांचा हा सुरू आहे.
हम्म. हम्म. अगदी रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
रिद्धी.